नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. मी भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो, अखिल भारतीय भिक्खू संघ यांचा सदस्य आहे. गेल्या एक महिन्यापासून बुद्धगयेमध्ये बुद्धगया मुक्ती आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य स्वरूप घेऊन चालू आहे. बुद्धगयेचं मुक्ती आंदोलन पाहून त्यांना संपूर्ण महाराष्ट्रातून सपोर्ट दर्शवण्यात आलेला आहे. पुण्यामधून पाच लाख लोकांनी भव्य मोर्चा काढून निवेदन दिले. औरंगाबादमध्ये भिक्खू संघाच्या माध्यमातून भव्य अशा प्रकारे एक दिवसाचं धरणं आंदोलन झालं आणि कालच्या तारखेला आर पी आय गट आठवले साहेब यांचे संपूर्ण कार्यकर्ते आणि श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका यांनी मोठ्या प्रमाणामध्ये धरणे आंदोलन केले, कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदनं दिलेत. तर मी या संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं असं जाहीर करत आहोत की आता संपूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रांच्या लोकांच्या मनामध्ये तीव्र द्वेष तयार झालेला आहे आणि हा संपूर्ण महाराष्ट्रातला बौद्ध समाज खूप शक्तीने, खूप ताकदीने येणाऱ्या बुद्ध जयंती दहा अकरा बारा तीन दिवस भव्य असं मोठं आंदोलन बुद्धगयेच्या मुख्य विहारामध्ये करणार आहे. ज्या अनुषंगाने तेथील बिहारचे राष्ट्रपती, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना मोठ्याने हलवण्यासाठी आता महाराष्ट्रातल्या जनतेने आपली कंबर कसलेली आहे. नितीश कुमार हे जाणून बुजून अनेक वर्षापासून त्या बुद्ध विहारामध्ये जमा होत असलेला निधी आपल्यासाठी वापरत आहे. आपल्या मर्जीचे लोक त्या ठिकाणी ठेवले जात आहेत. आपल्या मर्जीने दहा वर्ष पंधरा वर्ष लोकांना पदावर बसून ठेवलेलं आहे. तर हे जे काही मनमानी चालू आहे आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पितृपक्षाचे आयोजन करून काही लाख लोक त्या विहारामध्ये ते दरवर्षी बोलवत आहेत. दरवर्षी त्या ठिकाणी हजारो लाखोच्या संख्येने लोक येऊन उगीच अशा प्रकारे पितृपक्ष करून डिचवण्याचा, विदेशी बौद्धांना डिचवण्याचा प्रयत्न करत आहेत.
काही आता बुद्ध विहार त्यांच्याच ताब्यात असल्यामुळे त्यांनी दर दिवसाला काही ना काही नवीन नवीन देवी देवता आणून वेगवेगळ्या ठिकाणी बसवू लागलेले आहेत आणि त्याच्याही पेक्षा अगोदरचे बुद्ध त्या ठिकाणी आहेत. तर त्या बुद्धांच्या बुद्धांना पीत वस्त्र घालून लोकांना सांगतात की हे पाच पांडव आहेत. हे चुकीची माहिती लोकांना देऊन बुद्ध विहाराला परिपूर्णरित्या हिंदूकरण करण्याचा जो मानस आहे याला संपूर्ण बौद्ध समाज कंटाळलेला आहे. विदेशी बौद्धांनी सुद्धा आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि म्हणून गेल्या चाळीस दिवसापासूनचा जो मोर्चा बुद्धगयेमध्ये ठेवलेला आहे, धरणे आंदोलन करत आहेत, त्यांना पोलिसांनी प्रचंड त्रास देणं सुरू केलेलं आहे. सुरुवातीला पंधरा दिवसाच्या नंतर त्यांनी तुमची ट्रीटमेंट करायची आहे, तुम्ही उपोषण केलेलं आहे, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायचं आहे असं म्हणून बुद्ध विहाराच्या समोरून त्यांना सगळ्यांना ॲम्ब्युलन्समध्ये कोंबून नेलं आणि तिथं गयाच्या हॉस्पिटल समोर सोडून दिलं आणि त्यानंतर जी बसण्याची जागा होती त्याला सील करून त्या ठिकाणी पाच पन्नास पोलीसवाले ठेवले की त्या जागेवर कोणी प्रवेश करू नये. त्यानंतर भिक्खू संघाने बुद्धगयेमध्ये असलेल्या एंट्रीच्या जी जागा आहे त्याला दुमान संबोधतात, त्या ठिकाणी पेंडॉल टाकून हे मोर्चेकरी बसलेले आहेत, आंदोलन करणारे बसलेले आहेत. तर तिथल्या प्रशासनाने त्या ठिकाणी असलेले पाण्याचे नळ त्यांनी बंद करून टाकलेले आहेत. म्हणजे चौबाजूनी यांचे नाकेदाबी करून या लोकांना हुसकावून लावणं, या लोकांना पळवून लावण्याचं षडयंत्र बुद्धगयेचे बीटू बीटीएमसीचे लोक, विशेषतः महंताचे लोक आणि मुख्यमंत्री यांचे लोक करू लागलेले आहेत. तरी सुद्धा संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यामधून लोक जथ्या जथ्याने पन्नास लोक, शंभर लोक, दोनशे लोक त्या ठिकाणी येऊन दोन दोन दिवस, तीन तीन दिवस धरणे धरून परत जात आहेत. तर मी भिक्खू विशुद्धानंद बोधी असं जाहीर करतो की महाराष्ट्रातील तमाम जनता ज्या बाबासाहेबांच्या प्रेरणेने बौद्ध झालेली आहेत त्या जनतेने खूप ताकदीने बुद्ध जयंतीच्या शुभ पर्वावर बुद्धगयेला यायचं आहे. ज्या भगवंतांना साखरदंडाने या लोकांनी जखडून टाकलेले आहेत आणि ते साखरदंड तोडण्याचं काम फक्त महाराष्ट्रातले लोक करू शकतात. आणि म्हणून महाराष्ट्रातील सर्व बौद्धांना माझी हात जोडून विनंती आहे की बुद्धगयेच्या या शुभदिनी भगवान बुद्धांचं विहार हे मुक्त केलं पाहिजे आणि या हिंदूंच्या ताब्यामधून, महंतांच्या ताब्यामधून आणि नितीश कुमार या धूर्त माणसाच्या ताब्यामधून विहाराला काढायचं आहे.
तर सर्व जनतेने हा हे आव्हान स्वीकारा आणि आपली जाण्याची ज्या ज्या पद्धतीतून जाता येईल, कदाचित ते गाड्या बंद करतील, कदाचित ते रस्ते रोखतील, परंतु या सगळ्या गोष्टीवर मात करून तुम्ही मोठ्या संख्येने बुद्धगयेमध्ये पोहोचा असं मी जाहीर आवाहन करत आहोत.